सातारा शहरापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर वेण्णा नदीच्या काठी असलेले वाढे गावचं जागृत ग्रामदैवत श्री भैरवनाथ या वाढेश्वर जोगेश्वरी देवतांची वार्षिक यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. चैत्र वैद्य पंचमीला नवद बोललेल्या भक्तांकडून भैरवनाथास आज आकर्षक वस्त्र परिधान करण्यात आली. यावेळी सूर्यास्त होण्याआधी वाडेश्वर जोगेश्वरीचा विवाह सोहळा पुजारी सेवक वर्ग आणि मानकरी ग्रामस्थ यांच्या हस्ते पार पडला. या दरम्यान वेण्णा नदीच्या काठी 25 फूट लांब आणि 27 इंच रुंदीचा तयार करण्यात आलेल्या अग्निदिव्यामधून मानकरी सेवक ग्रामस्थ उपवास केलेले आणि इतरही बाहेरगावचे भक्त या भैरवनाथाचा जयघोष करत अग्निदिव्यातून चालत गेले. त्यामुळे अग्निदिव्यातून हे शेकडो नवसकरी धावल्याचं चित्र सध्या पाहायला मिळालेलं आहे.